थांब बाळा, हा व्हिडिओ तू पुढे सरकवण्याची चूक करू नकोस. साक्षात ब्रह्मांड नायक तुझ्या दारात उभे आहेत. होय, तुला बोलण्यासाठी. इकडे तिकडे पाहू नकोस. हा संदेश तुला आशीर्वाद देण्यासाठी साक्षात ब्रह्मांड नायकाने पाठवला आहे. या क्षणी तुला स्वामी माऊलींनी कौल दिला आहे आणि स्वामी आईचा कौल कधीच खोटा ठरत नाही. तुला माहीत आहे का की हा तुझा हसू हसमुख मुखवटा आता दूर होणार आहे. स्वतःच्या नशिबाने घेतलेली कठोर परीक्षा. तुम्ही देवाकडे अनेकदा बघून विचारले की देवा, फक्त मीच का? तर त्याचं उत्तर देव तुम्हाला आता देणार आहे. होय माझ्या लेकरा, तुम्ही कधी शांतपणे हा विचार केला आहे का की तुम्हाला दुखावणाऱ्या किंवा तुमची किंमत न ओळखणाऱ्या व्यक्तीला तुम्हाला गमावल्याचा सर्वात मोठा पश्चाताप कधी होतो? होतो तो नेमका क्षण कोणता असतो? तुम्ही त्यांच्यासमोर रडता, हात जोडून विनंती करता, संतापून ओरडता किंवा त्यांचा पाठलाग करता. पण बाळा, त्यांना पश्चाताप होतो का? तर नाही, यापैकी अजिबातच नाही. कारण तुम्ही अशा वेळी त्यांना हवी असलेली भावनिक प्रतिक्रिया देत असता. जोपर्यंत तुम्ही प्रतिसाद देत असता तोपर्यंत ते स्वतःला जिंकलेले समजतात. या उलट लोकांना सर्वात जास्त पश्चाताप तेव्हा होतो जेव्हा तुम्ही पूर्णपणे आणि खोलवर शांत होता. जेव्हा तुमची अस्तित्वाची जागा एक भयानक शांत पोकळी घेते. शांतता हे सर्वात शक्तिशाली शस्त्र आहे. ते केवळ शब्दांचा अभाव नाही, ते तुमच्या भावनिक आत्मनियंत्रणाचे प्रतीक आहे. होय माझ्या लेकरा, आणि हीच शांतता सिद्ध करते की तुमच्या मनावरचं नियंत्रण आता तुमच्या हातात आहे, दुसऱ्या कोणाच्याही हातात नाही. जेव्हा तुम्ही आवाज करता तेव्हा लोक तुमचा आवाज ऐकतात आणि तो लगेच विसरतात. पण जेव्हा तुम्ही शांत होता तेव्हा ते तुमच्या मौनाचे हजारो अर्थ लावण्याचा प्रयत्न करतात. तेव्हा ते शांततेत स्वतःच्या मनातील गोंधळ आणि त्यांच्या कृतीचे पडसाद ऐकू लागतात. जेव्हा एखादी व्यक्ती तुम्हाला दुखावते तेव्हा त्यांची तुमच्याकडून एकच अपेक्षा असते, जी त्यांची सवय बनलेली असते, प्रतिक्रिया. तुम्ही प्रत्येक वेळेस प्रतिक्रिया देत बसू नका, कारण तुम्ही प्रतिक्रिया दिल्याने समोरच्याचा हेतू साध्य होत असतं.
ह्या काही सवयी आहेत ज्या तुम्ही शेवटपर्यंत जर ऐकल्यात आणि प्रत्यक्ष जीवनात जर तुम्ही त्या अवलंबिल्या तर नक्कीच तुमच्या आयुष्यात सुख, समाधान, शांती आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला मानसिक आरोग्य मिळणार आहे. त्यासाठी तुम्हाला हा संदेश शेवटपर्यंत ऐकावा लागेल. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ असे टाईप करा आणि हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐका. मित्रांनो, प्रत्येक गोष्टीवर प्रतिक्रिया द्यायची नाही. तुम्हाला इग्नोर करणाऱ्या, त्रास देणाऱ्या त्यांना तुमच्या अश्रूंवर, तुमच्या रागावर, तुमच्या वेदनेवर नियंत्रण मिळवायचे असते. तुमचा संघर्ष त्यांना त्यांच्या वर्चस्वाचा पुरावा वाटतो, पण तुम्ही त्यांना तो शो नाकारता तुम्ही शांत होऊन त्यांना त्यांच्या चुकीच्या वागण्याचे आरसा दाखवू शकता. शांतता हा एक सर्वात महत्त्वाचा आरसा आहे जो त्यांना तो सत्य दाखवतो, ज्यापासून ते पळून जात नाहीत. तुम्हाला बदल घ्यायचा नाहीये, तुम्हाला फक्त तुमचा आत्मसन्मान परत मिळवायचा आहे. आणि आत्मसन्मान ओरडून नाही तर शांततेने सिद्ध केला जातो. तुम्हाला त्रास देणारे, तुमचा अपमान करणारे, तुमची किंमत न ओळखणारे लोक तेव्हा घाबरत नाहीत जेव्हा तुम्ही त्यांना शिव्या घालता. ते तेव्हा घाबरतात जेव्हा तुम्ही त्यांना तुमच्या आयुष्यातून पूर्णपणे दुर्लक्षित करता, जणू त्यांचे अस्तित्वच मिटवले आहे. तर आज आपण अशाच काही सवयींबद्दल बोलणार आहोत. या सवयी तुमच्या भावनिक बुद्धिमत्तेचे सर्वात मोठे रहस्य आहे. या सवयी तुमचं मन इतकं शांत आणि स्थिर बनवतील की तुम्हाला दुखवणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला हे जाणवेल की त्यांनी किती अमूल्य आणि मौल्यवान गोष्ट गमावली आहे. होय, तुम्ही तयार आहात का मौनाचे हे शक्तिशाली रहस्य जाणून घेण्यासाठी? चला तर मग आपण सुरुवात करूया. त्यापूर्वी अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा आणि शांत राहण्याचे सर्वात मोठे सामर्थ्य आत्मसात करा. स्वामी म्हणतात, बाळा, सर्वात महत्त्वाचं तुला करायचं आहे. तू सर्व काही पाहतोस पण कशावरही प्रतिक्रिया देत नाही. ही सवय तुझ्या आत्मनियंत्रणाची कसोटी आहे. विचार कर, एखादी व्यक्ती तुला त्रास देते तेव्हा त्याची एकमेव इच्छा काय असते? तू विचलित व्हावेस. त्याने तुझी भावनिक प्रतिक्रिया हवी असते, कारण ती त्यांच्या चुकीच्या वागण्याला शक्ती देत असते. पण एका अपराधी व्यक्तीला तुमच्या शांत स्थिर चेहऱ्यापेक्षा भीतीदायक दुसरं काहीच वाटत नाही.
ते तुमच्याकडून भांडणे, रडणे, ओरडणे अपेक्षित ठेवतात. पण जेव्हा तुम्ही फक्त त्यांच्याकडे शांतपणे थंड डोक्याने पाहता, तेव्हा त्यांच्या अपेक्षेचा भंग होतो. तुम्ही त्यांच्या हातात असलेलं नियंत्रण काढून घेता, प्रतिक्रिया न करता. प्रतिक्रिया न देणं म्हणजे तुम्ही त्यांना त्यांच्या भावनिक जगतात प्रवेश नाकारता. तुम्ही त्यांच्या नकारात्मकतेला इंधन देत नाही. तुमचा राग ही त्यांची ऊर्जा आहे. तुमचा अश्रू ही त्यांची ताकद आहे. पण जेव्हा तुम्ही शांत राहता, त्यांची पूर्ण ताकद शून्य होते. तुमचं मौन हे त्यांच्या वागणुकीवर केलेलं सर्वात मोठं विधान ठरतं. तुम्ही त्यांना शिक्षा देता, ती त्यांना हवी असलेली भावनिक गुंतवणूक न देऊन. तुम्ही शांत राहून दाखवून देता की तुमचं मनाचं स्थैर्य त्यांच्या अस्थिरतेपेक्षा खूप मोठं आहे. तुमची शांतता तुमच्या रागापेक्षा जास्त बोलकी असते बाळा. आणि होय, हीच तुझी सर्वात मोठी ताकद आहे. माझ्या लेकरा, या सवयीचा परिणाम तुला असा होईल की समोरचा तुझ्या शांततेचा अर्थ लावण्याचा प्रयत्न करू लागेल. त्याच्या मनात प्रश्न येईल की मी इतका वाईट वागूनही यात काहीच फरक पडत नाही. आणि हाच प्रश्न त्याच्या पश्चातापाची पहिली आणि सर्वात खोल पायरी ठरते. पण केवळ प्रतिक्रिया टाळणे पुरेसे नाही, कारण जोपर्यंत तुम्ही त्यांच्या आयुष्याचा भाग आहात तोपर्यंत त्यांची आशा टिकून राहील. त्यामुळे आता आपल्याला सक्रियपणे माघार घ्यावी लागेल आणि हेच आपल्याला आता शिकवायचं आहे. होय माझ्या बाळा, दुसरी गोष्ट सर्वात महत्त्वाची आहे की समोरच्या व्यक्तीला वाद न घालता आपण अलिप्त राहणं. तुम्ही जिंकण्यासाठी लढत नाहीत, तुम्ही जिंकता कारण तुम्ही लढण्यास आणि वाद घालण्यास नकार देता. जेव्हा एखादं नातं विषारी बनतं तेव्हा लोक अनेकदा स्वतःच्या चुकांसाठी आपल्याला दोषी ठरवतात. तुम्ही त्यांना वारंवार समजावून देखील ते तसंच प्रयत्न करतात की स्वतः बरोबर आहेत आणि तुम्ही वाईट. पण अलिप्तता म्हणजे तुम्ही ही समजावण्याची प्रक्रिया, हे स्वतःला सिद्ध करण्याचं चक्र कायमस्वरूपी थांबवता. तुम्ही शांतपणे निर्णय घेता की तुम्हाला जे सत्य समजावलं जातं नाही त्यावर आता तुमची अमूल्य ऊर्जा खर्च करायची नाही. अलिप्तता हा आत्मसन्मानाचा अंतिम नियम आहे, ज्याचा स्पष्ट संदेश आहे, मी आता तुला शिकवणार नाही, कारण तू शिकण्याच्या लायकीचा नाहीस किंवा शिकण्यास तयार नाहीस.
जेव्हा तुम्ही भावनिकरित्या अलिप्त होता तेव्हा तुम्ही त्यांच्या आयुष्यात निर्माण झालेली रिकामी जागा त्यांना तीव्रतेने जाणवू देता. तुमच्या उपस्थितीची ऊब, तुमचा आधार, तुमचा प्रवास, तुमचा विश्वास, तुमचं प्रेम हे सर्व अचानक आणि शांतपणे त्यांच्या आयुष्यातून काढून घेतलं जातं. अलिप्तता हा विषारी लोक समजून भावनिक संदेश आहे. त्यांना सवय आहे संघर्षाची, ओरडण्याची, प्रतिवादाची. ते लढण्यासाठी तयार आहेत पण शांततेसाठी नाही. तुम्ही वादविवादाचा मैदान सोडता आणि या मौनात ते पहिल्यांदाच पाहता की त्यांना तुमच्यावर मिळवलेला विजय आणि किती पोकळ होतं, किती अर्थहीन होतं. त्यांच्यावर नियंत्रण ठेवण्याचा तुमचा हक्क त्यांना कधीच गमावलेला होता. तुम्ही वाद न घालता अलिप्त राहून केवळ तुमचा वेळ वाचवत नाही, तर तुम्ही त्यांना तुमच्या भावनांना स्पर्श करण्याची क्षमता कायमस्वरूपी नाकारता. अलिप्तता ही मनाची स्थिती आहे, पण या अलिप्ततेला आपल्या अस्तित्वात आणण्यासाठी आपल्याला आता भावनिक आणि शारीरिकदृष्ट्या सुरक्षित मर्यादा आणि अंतर निर्माण करावं लागेल. म्हणूनच तुम्ही स्वतःला अलिप्त ठेवा, आपल्या आयुष्यातून त्यांना काढून टाका. गोंगाटात राहणे म्हणजे समाधानी राहणे असे नाही. एकटे राहिले तरी खूप समाधान मिळत असते आणि आपला भगवंत आहेच की आपल्या पाठीशी, आपला मित्र बनून, आपला जोडीदार बनून. सहमत असाल तर मी स्वामींचा लाडका भक्त असे टाईप करा आणि आपल्या जिवलग मित्राला हा संदेश तुम्ही शेअर करा. जर तुम्ही सच्चे स्वामी भक्त असाल तर तुम्ही तुमच्या मित्राची काळजी नक्कीच घेणार. स्वामी म्हणतात, बाळा, या जगात अशी बरीच माणसे आहेत की स्वतःच्या चुका शांत असणाऱ्या व्यक्तीवर थोपटून ते गप्प बसतात, कारण त्यांना माहीत असते की समोरची व्यक्ती यावर काहीच उत्तर देणार नाही, जरी त्या व्यक्तीची काहीही चूक नसली तरीही. जर आपण उत्तर न देता गप्प राहिलो तर इतरांनाही तेच वाटत असते की याचीच काहीतरी चूक आहे म्हणून गप्प आहे. आजकाल समोरच्या व्यक्तीला उत्तर न देता गप्प राहिलो तर ते आपल्याला दुर्बल समजतात. आजकाल काही लोक इतके निर्लज्ज झाले आहेत की त्यांना इतरांच्या भावनांचे काहीही घेणे देणे नसते, पण त्यांना स्वतःचा स्वार्थ साधायचा असतो. अशा स्वार्थी लोकांपासून तू सावध राहायला पाहिजे बाळा. होय माझ्या लेकरा, काहीही झालं तरी आपला गैरवापर न करता आपलं चांगुलपणा आपण ठेवायचा.
होय, तुम्ही नात्याऐवजी अंतर निवडा. ही सवय तुमच्या आत्मसंरक्षणाची सर्वात मजबूत भिंत आहे. तुम्ही भावनिक अलिप्तता शिकलात, आता तुम्हाला ही अलिप्तता शारीरिक आणि सामाजिक पातळीवर आणावी लागेल. जेव्हा तुम्ही शांत होता तेव्हा तुम्हाला त्रास देणाऱ्या व्यक्तीला कुठेतरी आशा असते की तुम्ही परत याल, तुमच्या भावनांचा बांध फुटेल. पण जेव्हा तुम्ही त्यांच्या आयुष्यातून शांतपणे आणि जाणीवपूर्वक अंतर निवडता आणि आयुष्यातून बाजूला होता, तेव्हा त्यांच्या मनात गोंधळ सुरू होतो. तुम्ही नाट्यमय भांडणापासून, सततच्या स्पष्टीकरणापासून आणि मी चूक नाही हे सिद्ध करण्याच्या प्रयत्नांपासून स्वतःला दूर ठेवता. शांतता अधिक अंतर अशी शक्ती जी ते स्पर्श करू शकत नाही. तुम्ही स्वतःच्या आयुष्यात सुरक्षित जागा निर्माण करता. हे अंतर तुम्हाला भावनिक स्पष्टता देते, तर दुसरीकडे त्यांना तुमच्या शांततेचा अर्थ उलगडण्यासाठी संघर्ष करावा लागतो. तुम्ही त्यांच्या नाटकात रस घेणं पूर्णपणे थांबवता. तुम्ही हे लक्षात ठेवा, विषारी लोक तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतात, कारण त्यांना तुमच्या भावनिक प्रतिक्रियेची, तुमच्या ऊर्जेची सवय असते. पण जेव्हा तुमच्या आयुष्यातून त्यांच्या प्रवेशाचे दरवाजे बंद होतात, तेव्हा त्यांना पहिल्यांदाच कळतं की त्यांनी किती मोठी किंमत मोजली आहे. तुम्ही गुंतणं थांबवता आणि ते तुमच्यावर नियंत्रण ठेवण्याची क्षमता कायमस्वरूपी गमावतात. तुम्ही अंतर निर्माण करून एक भक्कम सीमा निश्चित करता आणि हेच तुमच्यासाठी योग्य आहे. समोरच्याचं मन ओळखणं, त्यांची बुद्धी ओळखणं. पण जर कधी नियतीने पुन्हा तुमची गाठ पडली तर त्यांच्यापेक्षा अपेक्षा आणि तुमच्या प्रत्युत्तरामध्ये एक मोठं अंतर असेल. ते तुमच्याकडून राग, स्फोट, बदला घेण्याची अपेक्षा करतील. पण या भेटीत तुम्ही तुमच्या शांततेचे अंतिम अस्त्र कसे वापरायचे हे आपल्याला शिकवते. म्हणूनच ते संतापाच्या उद्रेकाची अपेक्षा करत असतानाही तुम्ही दयाळूपणाने वागता. या सवयीत प्रचंड भावनिक शक्ती आहे. तुमच्या शांततेमुळे त्यांना पूर्ण खात्री असते की तुम्ही आता राग, टोमणे किंवा बदला घेण्याच्या भावनेने ओतप्रोत होत असाल. ते तुमच्याकडून भावनिक संतापाची अपेक्षा करतात. पण जेव्हा तुम्ही शांतपणे आणि नियंत्रित राहून त्यांच्याशी आदराने आणि सौजन्याने वागता, तेव्हा त्यांची सर्व योजना फसते आणि त्यांच्या पायाखालची जमीन सरकते. तुमचं दयाळू आणि शांतपणा त्यांच्या आतल्या अस्थिरतेला उघडं पाडतो.
दयाळूपणा हा दुर्बलपणा नाही, तो तुमच्या आत्मनियंत्रणाची अंतिम आणि सर्वोच्च पातळी आहे. तुम्ही दाखवून देता की तुमच्या भावनांवर त्यांचं कोणतंही नियंत्रण नाही. तुमच्या वागण्यात कोणतीही कडू भावना नाही. जेव्हा तुम्ही कृपेने प्रतिसाद देता तेव्हा त्यांचे शब्द आणि कृती आपोआपच लहान, क्षुल्लक वाटू लागते. तुमच्या शांत आणि सन्मानजनक वागण्यामुळे त्यांचा अपराधीपणा तुमच्या शब्दांपेक्षा जास्त बोलतो. म्हणूनच तुम्ही शांत राहा. अशा कपटी लोकांकडे दुर्लक्ष करणे ह्यातच आपलं शहाणपण आहे. लक्ष घालायचं ते भगवंताच्या नामस्मरणात. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. जर तुम्हीही भगवंताचे नामस्मरण करत असाल तर राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय असे कमेंट बॉक्समध्ये टाईप करायला विसरू नका. मित्रांनो, तुमचं मौन, तुमचं दयाळूपणा एकत्र येतं, त्यांच्या मनात तो धया धडा तयार करतं ज्याच्यासाठी ते कधीच तयार नव्हते. तुम्ही तुमची स्थिरता दाखवून दिली. आता सुडाची भावना सोडून द्यायची आणि निसर्गाला त्याचे काम करू द्यायचे. म्हणून आपली न्यायाचे काम कर्मावर सोपवून द्यायचं, बदला घेणं सोडून द्यायचं आणि वेळेवर विश्वास ठेवायचा. कारण सर्वांची चांगली वेळ येते. आज त्यांची आहे तर उद्या तुमची नक्कीच येणार. भगवंतावरती, वेळेवरती सर्व काही सोडून द्या. कर्माचे फळ फिरून येत असते. फक्त तुम्ही संयम ठेवा आणि भगवंतावरती विश्वास. भगवंतावरती विश्वास असेल तर होय स्वामी आई, माझा माझ्या देवावर पूर्ण विश्वास आहे असे टाईप करा. विश्वास ठेवा. जेव्हा तुम्हाला दुखावलं जातं तेव्हा नैसर्गिकरित्या मनात सूड घेण्याची भावना आपोआप येते. बदला घेण्याची इच्छा तुमच्या भावनिक शांततेला भंग करत असते. तुम्हाला सतत त्यांच्या कृतीवर लक्ष ठेवावं लागतं, ज्यामुळे तुम्ही अजूनही त्यांच्याशी जोडलेले राहता आणि तुमची ऊर्जा तिथेच अडकून राहते. पण जेव्हा तुम्ही न्यायाचे काम कर्मावर सोपवता तेव्हा तुम्ही बदला घेण्याच्या ओझ्यापासून कायमस्वरूपी मुक्त होता. कर्माचा नियम स्पष्ट आहे. लोक त्यांनी निर्माण केलेल्या हाताळणीत असत्यता आणि नकारात्मकतेत स्वतःच बुडतात. तुम्ही शांत राहून कर्मचक्राला तुमच्यासाठी बोलण्याची संधी देता. तुम्ही त्यांना शिकवण्याचा प्रयत्न करणे थांबवता आणि जीवला जीवनाला त्यांचे शिक्षक बनू देता. तुम्ही ऊर्जा वाया घालवणं थांबवता, कारण तुम्हाला माहीत आहे की आयुष्य त्यांना सर्व धडे शिकवेल जे तुम्ही समजावून सांगण्याचा प्रयत्न करून थकला होतात. याचा अर्थ असा नाही की तुम्ही दुर्बळ, कमजोर आणि कमकुवत आहात.
या उलट याचा अर्थ असा आहे की तुम्ही इतके शक्तिशाली आहात की तुम्ही ब्रह्मांडीय न्यायावर विश्वास ठेवला आणि स्वतःला बदला घेण्याच्या नकारात्मकतेपासून वाचवता. तुमचा फोकस आता तुमच्या वाढीवर, आनंदावर आणि स्वतःच्या कर्मावर आहे. कर्मावर विश्वास ठेवणे म्हणजे तुमच्या आयुष्यातून संघर्षाचे ओझे काढून टाकणे आहे आणि शांततेला स्थान देणे आहे. पण ही शांतता टिकवून ठेवण्यासाठी इतरांना खुश ठेवण्याची जुनी सवय मोडून काढणे अत्यंत महत्त्वाचे आणि हीच आहे आपली सर्वात चांगली गुण. आणि ह्याच गुणावर भगवंत आपल्यावर खुश आहे आणि आपण भगवंताचे प्रिय भक्त आहोत. सहमत असाल तर मी स्वामी माऊलींचा लाडका भक्त असे टाईप करा आणि हा संदेश आपल्या प्रियजनांना शेअर करा, कारण तुमच्या एका शेअरने कोणाचं तरी हारलेलं मन हे जागृत होत असतं आणि तुम्ही नकळतच पुण्याचे भागीदार बनता, स्वामी महाराजांचे आशीर्वाद प्राप्त करता. स्वामी म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, आता तू जगाला खुश करणं, आनंदात ठेवणं बंद कर. तू लोकांना खुश करण्यापेक्षा शांततेला अधिक महत्त्व दे. जे लोक तुला दुखवतात ते अनेकदा तुझ्यावर नियंत्रण ठेवण्याचा प्रयत्न करतात, कारण त्यांना तुमच्या मान्यतेची आणि आधाराची भूक असते. तुम्ही त्यांना खुश ठेवण्याचा प्रयत्न करत असता, कारण तुम्हाला त्यांचा राग किंवा नाराजी नको असते. ही पीपल प्लिजिंगची सवय तुम्हाला मनाची शांतता तुमच्या हरवून घेत असते. पण ज्या क्षणी तुम्ही शांततेला तुमची सर्वोच्च प्राथमिकता बनवता, त्या क्षणी तुम्ही ही भूक पूर्ण करणे थांबवता. तुम्ही त्यांना खुश ठेवणं थांबवताच त्यांना भीती वाटू लागते आणि त्यांच्यात गोंधळ निर्माण होतो, कारण त्यांच्या तुमच्यावर नियंत्रण ठेवण्याचा सर्वात मोठा स्रोत तुम्ही बंद केला आहे. होय, शांतता हे एक अशी सीमा आहे जे प्रत्येक व्यक्तीचे खरे हेतू उघड करते. जेव्हा तुम्ही शांत राहून तुमची मर्यादा निश्चित करता आणि तुमच्या वेळेवर आणि ऊर्जेवर त्यांचा हक्क ठेवत नाही हे त्यांना कळतं, तेव्हा ते गोंधळतात, घाबरतात, कारण आता ते तुमच्यावर नियंत्रण ठेवू शकत नाही. तुमची शांतता तुमचा आत्मसन्मान आहे. तुम्ही दाखवून देता की तुमची मनशांती आणि आत्मकल्याण त्यांच्यासोबतच्या नाट्यापेक्षा किंवा नात्यापेक्षा जास्त मौल्यवान आहे. होय, जेव्हा तुम्ही तुमच्या शांततेच्या मर्यादा इतक्या मजबूत करता तेव्हा त्यांच्या मनात एकच प्रश्न निर्माण होतो, या व्यक्तीमध्ये अचानक काय बदलले? आणि त्याला उत्तर न देणे हीच आपली सातवी आणि अंतिम सवय आहे.
तुम्ही त्यांना काय बदलले याबद्दल विचार करू देता. तुम्ही त्यांना दुखवल्याबद्दल स्पष्टीकरण देत असताना त्यांना आपलं आपली बाजू मांडून द्यायची नाही. स्वतःवरती विश्वास ठेवायचा. त्यांच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करायचं, कारण त्यातच आपल्याला आपला सुख मिळत असतं. तुम्ही त्यांना दुखवल्याबद्दल स्पष्टीकरण देत असताना त्यांना एक विशिष्ट प्रकारची भावनिक सिंपती मिळते. ते तुमच्या भावनांना बंद करून पुढे जाता. पण जेव्हा तुम्ही अशा वेळी शांत होता, तुम्ही तो समाप्ती करता. होय, तुम्ही वाद न घालवणं थांबवता. वाद घालणे म्हणजे त्यांना प्रवेश देणे. तुमचं मौन हे ते समाप्ती बनतं जे त्यांना कधीच नको होतं. तुम्ही त्यांना सतत विचारू देता की अचानक काय बदलले, आता तुम्ही दूर का होत आहात. तुम्ही त्यांच्या प्रश्नांची उत्तरे देणे थांबवता. हे रहस्य त्यांना सतत विचार करण्यास लावते. तुमचा बदल त्यांच्यासाठी एक न सुटणारं कोडं बनते आणि ते या कोड्याच्या उत्तरासाठी सतत पश्चाताप करत राहतात. तुम्ही अस्पष्ट न वाचण्यासारखे बनता. तुम्ही तुमच्या आयुष्यातील प्रत्येक गोष्ट त्यांना स्पष्टपणे सांगणं थांबवता. तुमच्या आयुष्यात त्यांच्याबद्दल असलेली ही अनिश्चितता त्यांना आतून तोडून टाकते. एक महत्त्वाचं सत्य लक्षात ठेवा, लोक उघडकीस येण्यापेक्षा दुर्लक्षित होण्याची भीती जास्त बाळगतात. तुमचं शांत मौन हेच त्यांच्या स्वतःच्या चुकांचे अंतिम परिणाम आहे आणि तुमच्या या रहस्यमय शांततेमुळे त्यांना जाणवतं की त्यांनी तुमच्यावर किती मोठा आणि कधीही न परत मिळणारा खजिना गमावला आहे. म्हणूनच स्वामी भक्तांनो, काही शक्तिशाली सवयींचा प्रवास आपण पूर्ण करायला पाहिजे. आणि ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या केवळ बदला घेण्यासाठी नाहीत, तर तुमच्यासाठी शांती, भावनिक स्वातंत्र्य मिळवण्यासाठी आहे. तुम्ही मनाचे कौल महत्त्व जाणले. स्वतःची शांतता आत्मनियंत्रणाची अंतिम अभिव्यक्ती आहे. हे अंतिम सत्य तुम्ही कायम लक्षात ठेवा. लोक तुम्हाला तेव्हा गमावल्याचा पश्चाताप करत नाही जेव्हा तुम्ही ओरडता, भांडता किंवा हात जोडून विनंती करता, कारण तोपर्यंत त्यांच्यावर तुमचं नियंत्रण असतं. त्यांना तेव्हा पश्चाताप होतो जेव्हा तुम्ही शांतपणे त्यांच्या आयुष्यातून, त्यांच्या विचारातून स्थलांतर करता आणि बाहेर पडता. जेव्हा तुम्ही आवाज न करता तेव्हा लोक तुम्हाला तात्काळ विसरतात, पण जेव्हा तुम्ही रहस्यमय शांतता धारण करता तेव्हा त्यांची आठवण कायम राहते. तुमचा आत्मसन्मान, तुमची शांतता तुमच्यापर्यंत पोहोचवणे त्यांच्यासाठी किती कठीण आहे हे त्यांना जाणवू द्या. ज्यांनी तुमच्या शांत स्वभावाला गृहीत धरले त्यांच्यासाठी तुम्ही नेहमीच अप्राप्य राहा.
तुम्ही शांतता तुमची हीच सर्वात मोठे तुमचं स्वातंत्र्य आहे, सामर्थ्य आहे. तुमच्या मनाची मनशांती ही सर्वात मोठी संपत्ती. स्वतःच्या शांततेचं रक्षण करा. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण तुमचं एक लाईक आणि एक सबस्क्राईब मला अजून मोटिवेट करत असतं पुढच्या व्हिडिओच्या भेटीसाठी. जर आजचा संदेश आवडला असेल तर लव्ह you God असे टाईप करा. हा संदेश आपल्या प्रियजनांना शेअर करा. स्वामी माऊली तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत आणि तुम्हाला त्रास देणारी ती व्यक्ती कायमची तुमच्या आयुष्यातून दूर निघून जावो हीच स्वामींचरणी मनापासून प्रार्थना. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.